जय शिवराय guys, welcome to my new vlog. तर आज चालले आपण रायगडला. आता आहे आपण यशच्या घरी श्रीवर्धनला, मेघऱ्या गावामध्ये. तर आता आपलं झालं जेवण वगैरे रात्रीचं. तर आता वाजले रात्रीचे 10 वाजलेत. तर आम्ही आता रात्रीच चाललो रायगडावर, कारण सकाळी गर्दी होते, वरती चढायला भेटेल की नाही सांगता नाही येत. तर आम्ही आज आता रात्रीचंच जायचं ठरवलं आहे रायगडावरती. तर आता सगळे रेडी तर झाले, सगळ्यांचं जेवण वगैरे झालं आहे. तर आता थोड्या वेळात निघू. आता सगळ्यात पहिले जातो आहे आम्ही आता यशच्या दुकानात जातो आहे. तिकडे काहीतरी खायला प्यायला घेतो वरती जाण्यासाठी. मध्येच भूक वगैरे लागली तर आता जातो आहे, ते तुम्हाला दाखवतो. यशचं दुकान पण दाखवतो तुम्हाला. आता सगळे रेडी आहेत, तर आता निघू थोड्याच वेळात. तर आणि तुम्हाला दाखवेन अजून काय किती काय काय मजा करतो वरती जाताना, कसं आम्ही चढतो वगैरे, आणि वरचं दृश्य तुम्हाला दाखवतो, काय वरती मजा असते वगैरे, ते सगळं तुम्हाला दाखवायचं आम्ही ट्राय करतो, जेवढं दाखवता येईल तेवढा. तर बघत राहा तुम्ही शेवटपर्यंत माझा vlog. चला बघा, रेड मारली आपण दुकानामध्ये.
बोल यार पटकन.
अरे घे ना काहीतरी.
स्ट्रॉबेरी दे, स्ट्रॉबेरी दे मला रोज.
हे बघा काहीच रेड मारली दुकानामध्ये. उचल उचल, आपलाच
20 रुपयालाच आहे ते पण.
हा तर हे मी आता
ही
ते बघ,
हे
हे घे, हे सगळं घे,
हे कितीला आहे? हे कितीला आहे?
20 रुपये.
हे सगळं घे ना.
20 ला आहे.
अरे गजमल,
आणि एक थंड पेप्सी घेऊ का?
हा घे घे सगळं, तुला जेवढा घेता येईल तेवढा घे.
अरे
माउंटेन ड्यू घे. ऐ माझ्या नशिबात येते वाटतं.
पैसे पण भरतो ते सांगा आधी.
हे भर ना उद्या.
हे ते सोड ना, ते कुरकुरेचे पॅकेट उचल.
हे बिस्किटचे मी दिले का बिस्किटांचे मी दिले आणि काय ना हे बघ, हे बघ मयूर बियूर
हे जर हे आम्ही 50 हे 50 माझ झालंय. थांब ना.
तर आता निघालोय दुकानात, मस्ती वगैरे करून झाली आहे, आता चाललोय रायगडकडे.
मग तेच बोलतोय. अरे आपल्याला जरा कोपरा भेटला ना, कोपरा इकडे साईडला बास झालं काय काय रे
चला, जय शिवराय. थोडासा कोपरा भेटला तरी बस झाला,
अशी
बसायला तरी भेटला ना.
तेच बोलतोय. आता रात्र काढायची कशी वाटते.
सो गाईज, आता फायनली आता पोहोचले आम्ही रायगडच्या पायथ्यावर.
असं कोण
तर चाललोय आम्ही सगळे आता.
दाखवा आम्हाला.
गजमाल शेठ, मनीष शेठ, पुढे आता वेले शेठ.
एकच असं साईंचं
गाईज, आता वेलेचा मोबाईल राहिला होता, <laughs> त्याच्यामुळे आम्हाला 2 बस सुटल्या असत्या.
ऑलमोस्ट त्याच्यामुळे आम्हाला परत दोन बस चुकी गेल्या असता. तो ऑलमोस्ट ना खांगा शिवाय खायला आला ना, त्याचा बाजार
हा ना,
गाडी टी
उठवला असता.
हे बघा बा, अशा प्रकारे चाललं गाईज.
शर्ट घे ना, टी शर्ट घे ना आम्हाला.
आता तुम्हाला दाखवू आता अपडेट्स कसं.
हे हिशोब बघ.
तर गाईज, इथे फ्री बससुद्धा ठेवल्या आहेत. ज्यांनी गाड्या आणल्या आहेत तर त्यांनी आधीच पार्क करायला लागत आहेत, कारण खूप गर्दी होते. अशा प्रकारे चाललो आहे. आता वाजलेत किती, I think 1 वाजलं आहे, 1 वाजले ना रे. तर चाललो आहे आता सगळे असे.
हा, 1 वाजला, 1 वाजला, 12:45 वाजला.
आता बघा आपल्याला इथे वरती जायचं, वरती इथे कोणाला सगळे अशा वेळी चाललो आहे सगळे.
ए याला दाखव बाबा, युपीच्या भाई.
येस काही बघा, झेंडा घेतला आम्ही, आमचे उद्या शेठ. येस, कडक कडक.
नको ना, नको ना, ए नको ना, आपली इज्जत काढू.
येस येस, जाणता राजा.
टी शर्ट विचार.
टी शर्ट किती आहे? टी शर्ट
टी शर्ट घेतो काय दादा आम्ही. 150 150.
100.
अशा प्रकारे गाईज आता आम्ही घेतलं आहे चढायला वरती. माझ्याकडची बॅग श्यामनी घेतली. अशा प्रकारे चालू केलं आम्ही चढायला वरती. बघू आता किती वेळात पोचतो. आम्ही टायमरसुद्धा लावला आहे, आता तुम्हाला सांगू किती वेळात पोचतो आम्ही ते वरती गेल्यावरती. बघूया आता हळूहळू शिवाजी महाराजांची घोषणा घेत आम्ही चालू केलं गड चढायला.
जाऊया अशा प्रकारे हळूहळू. गर्दी बघू शकता किती आहे. अशा प्रकारे चाललो आहे सगळे वरती. मजा येते खूप चढायला. रात्रीच्या वेळी चाललो आहे आम्ही, तरीसुद्धा लोकं बघा किती आहेत एवढे. खूप मजा येते. बघू पुढे काय काय होते, दाखवतो तुम्हाला कसं काय ते.
हे मेल्या मन जाग यावी अशी त्याची भासार. मेल्या मन जाग यावी अशी त्याची भासार. मराठी मातीची त्योच हाय आसार.
भावांना जरा आरामात चाला.
दुश्मनाला धाक देई शिवरायांचं नावर.
मनीष जरा खालती आहे, जरा खाली जाय ते.
दुश्मनाला धाक देई शिवरायांचं नावर.
हो हो. कोण आहे? आवाज नाही आला.
बघा काही इथे असे शॉप्स पण आहेत, जर तुम्हाला काय खायला प्यायला पाहिजे असेल तर पाण्याचे बॉटल्स वगैरे, लिंबू सरबत वगैरे भेट.
देश तू गोष्ट आहे. ओमकार पुढे थांब रे बाबा तू.
गाईज बघा अंधार आहे, काही दिसत नाही. आम्ही मोबाईलच्या टॉर्चवर जातोय, म्हणजे लाईट आहेत मध्ये मध्ये, पण मध्ये मध्ये नाही आहेत. तर आम्ही टॉर्चवर चाललो आहे अशा प्रकारे. अर्धा थोडाफार चढून झाला, अर्धा नाही म्हणता येणार, थोडाफार चढलो आहे.
उते कर आतून.
आमचं उतेकर बघा किती उत्साही आहे, पुढे पुढे चाललं आहे खूप आमच्यापेक्षा. असाच उत्साह पाहिजे चढायला, चांगलं आहे.
फिरित तलवारीशी नात हे मातीशी, भाकर सरनावरची रोज रखायाची. रयतेचा राजा त्यो आम्ही हात रतयाच, झिकत नाही जवर तवर झुंजत राहायाच. तुकडे तुकडे झाले तरी बी कना कनान झुजतो र.
सो गाईज अर्धा चढलो आम्ही गड, अजून चाललो आहे हळूहळू, नॉनस्टॉप चाललो आहे गाईज. इज्जत तर हे नॉनस्टॉप चाललो आहे. आमचा अवतार बघू शकता, पूर्ण घामान भिजले.
जगदंब.
चाललोय तरी सुद्धा गाईज. जय शिवराय. <laughs> चला नडा, चलो let's go. अजून एवढा बाकी आहे, थोडासा बाकी आहे, करू. टार्गेट आहे आमचा नॉनस्टॉप जायचा.
तर मित्रांनो आम्हाला समजलं की 3:30ला गेट बंद होणार, पण आता वाजलेत तरी 2 तरी आम्ही फटाफट चढतोय, म्हणून आम्ही आता पळायला लागतोय. पळा लवकर चला, नाहीतर गेट बंद होईल. सगळं चढतोय फटाफट. गाईज फायनली आता आलो आम्ही वरती. हे बघा नजारा बघू शकता किती भारी आहे, छान वाटतंय खूप. आता वरती जाऊन नाही देतेत म्हणून इथे जरा खाली बसले आम्ही सगळे.
टॉर्च बीच लावून ब्लॉक काढतोय रे तो.
आता जाऊ थोड्या वेळानं वरती, बघू काय हालचाल आहे, तुम्हाला अपडेट्स देतो. गाईज बघा पक्षी बघा कसे भारी आहेत.
कुठे करला पण घे.
अच्छा हा बघा आमचा उतेकर दमलाय शेवटी फायनली. नॉनस्टॉप आला काहीच इज्जत आहे त्याला, झेंडा घेऊन आला, खरा शिव बघतोय. श्याम पण गाईच नॉनस्टॉप आलाय, सगळेच नॉनस्टॉप आलेत. मी जरा हळूहळू आलोय जरा, पण आलोय, पण नॉनस्टॉप आलोय गाईस. आम्हाला किती आता वाजले किती आहेत, आता वाजले 2:32. 1.5 तासात आम्ही चढलो अख्खा गड. आता परत चालू करतोय आम्ही, थांबलो होतो थोडा ब्रेक घेतला होता, आता परत चाललोय. गजमल कसं वाटतंय?
आताच वाटतंय.
गार गार वाटतंय.
जोक झाला.
जोक झाला गाईस. आता अजून थोडंसं बाकी आहे वरती जायचा. नाही नाही ब्लॉग चालू आहे, थोडंसं वरती बाकी आहे, चाललोय आता. श्याम येतोय, श्यामचा मित्र भेटलाय ओम जाधव, त्याला पण इज्जत. चाललोय आता, मस्त गार गार वाटतंय.
हे पाणी बघू दे तू.
पाणी बघायचंय गाईस, त्याला पाणी बघा, बघितला.
दाखव त्याला वाटेल. करणार ना.
चला गाईस फायनली पोहोचलोय आम्ही आता वरती.
आपला झेंडा कुठे गेला? नको चल.
धुकं पडलेत पूर्ण. फायनली पोहोचलोय. गजा कसं वाटतंय? फायनली पोहोचलो काय मनीष? फायनली पोहोचलो वरती.
मग विषय एकाच पोचतोय.
विषय का? येस येस. यो ले थांबत थांबत आला गाईस, नुसतं चॅटिंग करत येते बघा. आता पण बघा सुधरा रे आजकालची पोरं ना.
अरे सुधरा कुठे आलो आपण? मोबाईल पाण्याच्या बाटल्या संपवल्या.
नाही हो, एकच घेतलेली आज संपली ती. पुढे दाखवतो गाईस काय काय पुढे अजून खूप काय.
या रे या.
आता इथे थोड्या वेळात कार्यक्रम सुरू होईल. आता आम्ही तो वरती जाऊन येतो थोडा, वरचा व्ह्यू तुम्हाला दाखवतो कसं काय आहे. किती पब्लिक आहे, खूप पब्लिक आहे गाईज. वरती एवढी थंडी आहे गाईज, खूप थंडी लागते, पण तरीसुद्धा काय एवढं वाटत नाही, पण मस्त मजा येते गाईज. दाखवतो वरती काय काय आहे तुम्हाला. इकडनं खाली रोपवेला जायचा रस्ता आहे, म्हणजे रोपवेने पण येऊ शकता तुम्ही इथे वरती. काय आयडिया नाही त्याचा रेट वगैरे किती आहे.
हा, ते असं ते ऍड करते ना मध्ये, असं मध्ये टाकू आपण.
आम्ही तर चालतच आलो.
तू टेन्शन नको घेऊ, मला नाही येते ब्लॉगर.
नेट संपेल.
ऑल सेट होतोय आता. स्टोरेज का फुल करतोय पण?
मित्रांनो काय पुढे बघा, काय व्ह्यू आहे खतरनाक, जणू स्वर्गच आहे. काय भारी वाटतंय. हा हा क्या बात आहे, एक खरंच भारी व्ह्यू आहे. काय भारी वाटतंय. मग
वेळेला फक्त नंतर भेटू द्या, नंतर बोलू दे फक्त एकटे एकटे जावा.
काय बघा किती भारी आहे. जय शिवराय.
अष्टप्रधान वेष्टित, न्यायालंकार मंडित, शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय। छत्रपती शिवाजी महाराज की जय। छत्रपती शिवाजी महाराज की जय। हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव।
तर बसलो आता थोडा वेळ आम्ही इथे, थोडा आराम करतो, थोडा वेळ झोप बघू लागते का थोडी, 5-10 मिनटं जरा झोपतो आणि जातो. थोड्यात कार्यक्रम चालू आहे, दाखवतो मला काय काय इथे. थोडं बसलो आम्ही सगळे, जरा आराम करतो, खूप झोप येते. थोड्या वेळात जाऊ आणि दाखवतो मला काय काय होतं. अशा प्रकारे सुरुवात झाली आहे, फटाके बिटाके फोडायला लागले, ढोल ताशा पथकवाले पण आलेत. आता जातो आम्ही वरती. किती भारी वाटतं गाईज. झेंडा पण बघा गाईज.
तर आता वाजले सकाळचे 6. आता आम्ही घेतोय गड खाली उतरायला, नंतरला खूप गर्दी होईल, तर आम्ही निघतो आता खाली जायला. वरती खूप थंड आहे, खाली जाऊसा वाटत नाही, पण जावं लागेल कारण नंतरला गर्दी होईल खूप. त्याच्या आधी आम्ही निघायचा प्रयत्न करतोय. तुम्ही बघू शकता सकाळचा केवढा सुंदर नजारा आहे, क्या बात आहे. मस्त धुकं वगैरे आले, धुकं बघ कसे दिसतात, ढगांसारखे दिसतात. आमचे शर्ट वगैरे पूर्ण माखले हळदीने, म्हणजेच गुलाल उडवत होते ते, पूर्ण येल्लो येल्लो झाले सगळे.
याला माझा फोटो काढ इथे मंगासारखा, इथे व्ह्यूला नाही काढायचं आहे का? हा कर्मा होईल कर्मा काढायचं. सिद्धेश मस्कर काढू पण स्पॉट शोध. तिकडे तिकडे गर्दी नाही.
एक मस्त स्टोरी. तर फायनली आम्ही आलो आहे खाली, गाडीत बसलो आहे. सगळे बघा कसे थकलेत, अर्धे तर झोपलेत आल्या आल्या गाडीत. आता चाललो आहे परत यशच्या घरी. आता घरी जाऊन मस्त रेस्ट करू आणि बघू संध्याकाळी कुठे फिरायचं आहे काय ते प्लॅन ठरवू. सगळे झोपलेत, काका पण मस्त गाडी चालवतात वन साईड एकदम. काका खाली थांबलेले, काकांना वरती नव्हतं घेऊन गेलो आम्ही, ड्रायव्हर काकांना. फायनली मित्रांनो आपण आलो आहे यशच्या घरी परत एकदा. सगळे आराम करतायत, थकले सगळे. रायगडवरून आलो परत खाली उतरलो, ते सगळे थकले सगळे, अजून झोपलेत अर्धे. मी उठलो, म्हटलं ब्लॉग आपला कंटिन्यू करूया, एंड करायचा राहिला आहे तो एंड करूया. तर का तुम्हाला जेवढा आम्हाला दाखवला आला तेवढा मी दाखवला आहे, आम्ही काय काय मजा केली वगैरे. आणि काही चुका झाल्या असतील तर त्यासाठी मनापासून माफी मागतो मी. काही चुका नवीनच vlog आहे आपला, तर चुका तर होणारच, माणूस आहे शेवटी. तर मला सांगा नक्की कमेंटमध्ये कसा वाटला vlog आपला, आणि काही चुका झाल्या असतील त्या पण सांगा, आपण ट्राय करू त्यावर रिझॉल्व करायचं ट्राय करू त्या. आणि vlog बघत राहा, पुन्हा एकदा आपण भेटू नवीन आपल्या व्लॉगमध्ये. तर त्यासाठी टाटा, आंब्याचा बाटा, पुढच्या व्लॉगमध्ये भेटा. जय शिवराय.